समजा एखाद्या व्यक्तीला साप चावला तर तो साप अ, विषारी आहे का बिनविषारी हे नेमकं कोणत्या लक्षणांवरून ओळखायचं?
एक विषारी साप आणि बिनविषारी साप. जर विषारी साप चावला तर ताबडतोब तुम्हाला लक्षण समोर दिसून येईल, जसे उलटे होतील, सुजन येईल, अशक्तपणा येईल किंवा रक्त रक्तस्रोत जे आपण म्हणतात की ब्लडची क्लॉटिंग होऊ शकते. तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला ताबडतोब समजून येतील. आता या उलट जर सपोज बिनविषारी जर साप चावला तुम्हाला, तर बिनविषारी सापाचं असं असतं की तुम्हाला वेळ असतो, फक्त एवढंच की घाबरून जाऊ नये. ताबडतोब तुम्ही काय करा, एकतर तुम्ही फॅमिलीसोबत संपर्क साधा, फॅमिली किंवा मित्र परिवाराला तुम्ही संपर्क साधा, त्यांना सांगा माझ्यासोबत चला रुग्णालयात आपण दाखल होऊ. आणि याच्यात रुग्णालयात गेल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही स्थिरता ठेवा, तुम्ही हालचाल करू नका. हालचाल केल्यामुळे काय होतं, जनरली विष किंवा जो पॉयझन असतो ना खूप जास्त लवकर पसरतो अंगावर. आणि दुसरी एक गोष्ट की तुम्ही घरगुती उपाय काही करू नका. हे झाडपाला वगैरे जे असतं ना, हे हे या गोष्टी तुम्ही सगळे टाळा.